मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लैंगिक अडचण आहे किंवा बिलकुल स्टॅमिना नसणे व शीघ्रपतन होणे यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. तर मित्रांनो, जर आपणास काय अडचण असेल तर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी छत्तीस पासष्ट यावर सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कॉल करून तुम्ही आजाराविषयी विचारपूस करू शकता, माझी अपॉइंटमेंट घेऊ शकता व माझ्याकडे येऊन खात्री उपचार घेऊ शकता. जर तुम्हाला कायमस्वरूपी बरं व्हायचं असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय आहे डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे उपचार घेणे. तर मित्रांनो, मी आपल्यासाठी आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे, आपलं लिंग आपल्या प्रेयसीच्या तोंडात द्यावं का किंवा आपल्या बायकोच्या तोंडामध्ये द्यावं का किंवा त्यांनी तोंडामध्ये घ्यावे की नाही घ्यावे. ही लिंग तोंडामध्ये घेतल्यामुळं आपल्याला ज्या लैंगिक समस्या याच्यामध्ये काय फायदा होतो की नाही याविषयी आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपली सर्व बॉडीमध्ये सर्वात महत्त्वाचा जर घटक असेल तर त्याला आपण हार्मोन्स म्हणतो. आता तुम्ही म्हणता की लिंगात तोंडामध्ये घेणे, संभोग करण्याच्या अगोदर बायको तोंडामध्ये लिंग देणे किंवा तिने घेणे, याचा आणि याचा काय संबंध? तर ह्याचा संबंध आहे, हे तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्हाला ज्यावेळेस एखादी गोष्ट करायची असेल तर तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये उत्साह असणं खूप गरजेचं आहे. पण तुम्ही एखादी गोष्ट करण्या अगोदरच जरी उत्साह तुमच्या मनामध्ये आला असेल तर अचानक असं होतं की तुम्ही एखादं काम करायला गेलेत पण अचानक तुम्हाला नैराश्याने ग्रासून जातं किंवा तुम्हाला अचानक शरीरामध्ये ताकद आल्यासारखी वाटते, अचानक तुम्हाला प्रेम निर्माण होतं. तर हे सर्व गोष्टी काय आहेत ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. तर आपल्या शरीरामधील जे हार्मोन्स असतात त्या हार्मोन्सला आपण म्हणतो डोपॅमिन, त्याला आपण म्हणतो कॉर्टिसॉल, त्याला म्हणतो टेस्टोस्टेरॉन, त्याला म्हणतो आपण ऑक्सिटोसिन आणि त्याला म्हणतो आपण सेरोटोनिन. मित्रांनो, सर्व बॉडी हे जे हार्मोन्स असतात, हे जे केमिकल्स असतात याच्यावर अवलंबून असते. तुमच्या बाबत हे घडत असेल की तुम्ही ज्यावेळेस संभोग करायला जाता पण अचानक असं होतं की लिंगामध्ये ताटडत आली पण ती निघून गेली, असं का झालं याचं तुम्हाला हे ॲक्च्युली का झाले समजतच नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही असा विचार करता की मला काहीतरी आजार झालेला आहे, तर आजारही असतो. तर मित्रांनो, आज आहे ना खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ज्यावेळेस तुम्हाला एखादा उत्साह निर्माण होतो त्यावेळेस तुमची डोपामिनची लेवल वाढलेली असते, पण अचानक तुम्हाला नैराश्य येतं, याचं कारण काय, तर तुम्हाला कॉर्टिसॉलनी म्हणजे कॉर्टिसॉल ही हार्मोनची लेवल वाढलेली असते.
तर याच्या पाठीमागचं तुम्ही स्वतःला दोष देतात की यार असं का झालं, तर हा सगळं हार्मोनचा खेळ आहे. कॉर्टिसॉल काय आहे? स्ट्रेस हार्मोन्स आहेत, तुम्हाला भीती दाखवणारे हार्मोन्स आहेत, तुम्हाला जागृत करणारे हार्मोन्स आहेत. पण त्याची जर लेवल वाढली तर तुम्हाला लिंगामधली ताठरता जाते. पण जर तुमची डोपामिनची जर या हार्मोनची लेवल वाढली तर तुम्हाला लिंगामध्ये ताठरता येते. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या अंगामध्ये खूप ताकद येते, तुम्हाला खूप उत्साह वाटतो, एखादी गोष्ट करण्यासाठी कॉन्फिडन्स वाटतो, तुमची दाढी, मिशा, तुमच्या शरीराची मसल, तुमच्या शरीराची उंची, सर्व गोष्टी एका हार्मोन्सवर अवलंबून आहेत. त्या हार्मोनचं नाव आहे टेस्टोस्टेरॉन. जर टेस्टोस्टेरॉन हार्मोनची लेवल जर कमी झाली तर तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, टेस्टोस्टेरॉन वाढण्यासाठी काय केलं पाहिजे, टोस्ट कॉर्टिसॉल लेवल कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे, डोपामाइनची लेवल वाढण्यासाठी काय केलं पाहिजे. डोपामाइन असं एक आपलं हार्मोन्स आहे की ते कधी कमी होईल आणि कधी वाढेल याची गॅरंटी देता येत नाही. तसेच टेस्टोस्टेरॉन जर लेवल कमी झाली तर तुम्हाला संभोग करू वाटत नाही आहे. हे शास्त्र स मित्रांनो एकदम गुंतागुंतीचं आहे, पण तुम्ही समजून घ्या, तुम्हाला शेवटी समजणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला कोणीतरी प्रेम करावं, आपल्याला कोणी मिठी मारावी, आपल्याला कोणी चार शब्द बोलावेत, सहानुभूती दाखवावी, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणावं. हे मित्रांनो असं का वाटत असतं? याचं कारण आहे ऑक्सिटोसिन हार्मोन. जर तुमचे ऑक्सिटोसिन हार्मोन कमी झाले तर तुमचा कोणावर बस भरोसा म्हणजे विश्वास बसत नाही, तुम्ही खूप घाबरल्या स्थितीमध्ये राहता, प्रत्येक व्यक्ती तुम्ही संशयाने पाहता. तर ऑक्सिटोसिनची लेवल जर वाढवायची असेल तर तुम्ही उत्साही राहणं महत्त्वाचं आहे. आता जे नंतरचं पाचवं हार्मोन येतं त्याला आपण म्हणतो सेरोटोनिन. आता सेरोटोनिन हे हार्मोन्स असतं, ह्याला न्यूरोट्रान्समीटर हार्मोन्स म्हणतात. कधी नैराश्यामध्ये जाणे, कधी उत्साही होणे, हे सगळं तुमच्या सेरोटोनिनवर अवलंबून असतं. आणि याच्यामध्ये तुमच्या जर नर्व व्यवस्थित राहिल्या तर तुम्हाला लिंगाला संदेशही चांगला मिळतो. म्हणजेच मित्रांनो, आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये हा विचार करतो की डॉक्टर साहेब याचा आणि स्त्रीच्या लिंगामध्ये, स्त्रीच्या तोंडामध्ये आपलं लिंग चोखण्यासाठी देणे याचा काय संबंध आहे? मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही संभोग करायला जातात त्यावेळेस अनेकांच्या मनामध्ये असा विचार येतो की नाही येतो की माझं लिंग संभोग करण्याच्या अगोदर उठेल की नाही, त्याच्यामध्ये इरेक्शन येईल का नाही. आणि अक्षरशः जर तुमची कॉर्टिसॉल लेवल वाढलेली असेल तर डोपामाइनची लेवल कमी होते आणि लिंगामध्ये ताठरता निघून जाते. जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीने सहानुभूती दाखवली नाही, तुम्हाला जवळ घेतलं नाही, प्रेम केलं नाही तर ऑक्सिटोसिनची लेवल कमी होते. जर तुमच्यामध्ये संभोग करण्याचा उत्साहच राहिला नाही तर सेरोटोनिनची लेवल कमी होते. आणि ह्या सर्व गोष्टी वाढल्या किंवा कमी झाल्या तर त्याचा परिणाम टेस्टोस्टेरॉन होतो. तुम्ही जर सर्व हार्मोनची लेवल जर व्यवस्थित मेंटेन केली, व्यवस्थित ठेवली तर तुम्हाला नैराश्याने ग्रासलं जाऊ शकत नाही. तर ज्यावेळेस आपल्याला संभोग करण्याची इच्छा होते आणि ज्यावेळेस आपण आपल्या बायकोच्या तोंडामध्ये लिंग देतो, ती जेव्हा तोंडामध्ये लिंग घेते त्यावेळेस आपले डोपामाइनची लेवल वाढायला लागते, टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढायला लागते, सेरोटोनिनची लेवल वाढायला लागते, ऑक्सिटोसिनची लेवल वाढायला लागते आणि कॉर्टिसॉल लेवल कमी व्हायला लागते. कारण की ज्यावेळेस आपलं लिंग ती तोंडामध्ये घेते त्यावेळेस आपली स्किन, तेथील मसल, तेथील नर्व हे स्टिम्युलेट व्हायला लागतात आणि आपल्या मेंदूमधून कॉर्टिसॉलची लेवल कमी झाल्या कारणाने, डोपामाइनची लेवल वाढल्या कारणाने, ऑक्सिटोसिनची लेवल वाढल्या कारणाने, टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढल्या कारणाने कॉर्टिसॉल लेवल कमी होते आणि त्यामुळे लिंगामध्ये इरेक्शन यायला सुरुवात होतं. कारण की कॉर्टिसॉल वाढून देऊ नका, इतर हार्मोनची लेवल वाढवा. तुम्हाला हे जाणवून की ज्यावेळेस बायको तोंडामध्ये लिंग घेते किंवा प्रियसी तोंडामध्ये लिंग घेते त्यावेळेस तेथील आपलं लिंग जे बारीक असतं ते आपोआप मोठं व्हायला लागतं. आपोआप मोठं व्हायला लागतं म्हणजे काय होतं, तिथल्या नर्वला घर्षण झाल्यामुळे, तिथल्या मसलला घर्षण झाल्या कारणामुळे तेथे ब्लड सर्क्युलेशन चांगलं यायला लागतं. कारण मेंदूमधूनच सिग्नल मिळत असतो, नर्वद्वारे सिग्नल दिला जातो, पण तेथील नर्व ह्या चोकल्यामुळं, त्याला मागं पुढं केल्यामुळं त्यामुळे इरेक्शन यायला लागतं. तर जे लोकांची बायको आपलं लिंग तोंडामध्ये घेते त्या व्यक्तींना तो प्रॉब्लेम नव्वद टक्के येत नाही. पण ज्या स्त्रिया आपल्या पुरुषाचं लिंग हातामध्ये घेत नाहीत, हाताने हलवत नाहीत किंवा तोंडामधून घेऊन ते चोकत नाहीत, त्यावेळेस लिंगामध्ये बऱ्याच पुरुषांच्या इले नाही. अनेक लोक हाताने हलवतात, मग लिंग उठायला लागतं. असं तुमच्याबाबत घडलं नाही तुम्ही सांगा मित्रांनो. कारण की एकदा वय झाल्यानंतर पस्तीस चाळीशीनंतर अनेकांना हे प्रॉब्लेम येतात. अक्षरशः अनेक लोक उजेडामध्ये तर संभोग करू शकत नाही. अंधारात जर केला तरच ते हाताने हलवतात आणि आपल्या बायकोच्या लिंगामध्ये आपलं लिंग घालून संभोग करण्याचा प्रयत्न करतात. पण ज्यावेळेस आपली बायको आपल्याला सहकार्य करते, करण्यासाठी उत्साहित करते, त्यावेळेस आपले कॉर्टिसॉल सोडून सर्व हार्मोन्स हे याची वाढ होते. मित्रांनो, सेरोटोनिन हार्मोन्स हे उन्हापासून मिळतं आपल्याला, त्यामुळं सकाळी उन्हामध्ये शक्यतो बसत चला. व्हिटॅमिन डी पण मिळतं वगैरे, आणि आपले शरीर हे सनलाईटमुळं ऊर्जावान बनतं. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की उत्साही राहायचं आहे, एक्सरसाइज करा, चांगल्या अन्नाचं ग्रहण करा आणि टेन्शनला मित्रांनो दूर ठेवा. काय होत नाही टेन्शननी. टेन्शनमुळं फक्त ईडीचाच प्रॉब्लेम होतो, लिंगातली ताठरता निघून जाते. संभोग करायचा, जीवन चांगलं जगायचं आहे ना, तर बिंदास राहा. आणि माझं अनेक स्त्रियांना हे म्हणणं आहे, आपल्या पुरुषाचं लिंग तोंडात घेतल्याने तुम्हाला कसली इजा होणार नाही. पुरुषांना सांगणं आहे, ती आपली युरिन पास करण्याची जागा आहे, तर त्या ठिकाणी परफ्यूम मारत चला, साबणाने चांगलं धुत चला. कारण की अनेक स्त्रियांना पुरुष व्यवस्थित स्वच्छ राहत नसल्या कारणाने त्यांना वास येतो, त्यामुळे त्यांना किळस येते. तर तुम्हाला असं वाटत असेल प्रॉब्लेम तुम्हाला नको आहे, तर आपल्या बायकोला लिंग तोंडामध्ये घ्यायला लावा किंवा स्त्रियांनी घ्या, काय फरक पडत नाही आहे. तो आपल्या शरीराचा एक चांगलाच भाग आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला मुलं होणार आहे मुलं होणार आहेत, तुमचं जीवनमान घडणार आहे व आपल्या नवऱ्याच्या लिंगामध्ये जास्त ताठरता आल्या कारणाने तो तुम्हाला जास्त वेळ संभोग करू शकणार आहे. आणि हे सर्व तुमच्यासाठी आहे, कारण की संभोग हे दोघांनी एकत्र करण्याची गोष्ट आहे. दोघांनी एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे, दोघांनी एकमेकाला स्टिम्युलेट केलं पाहिजे. का जितके दोघं एकमेकाला स्टिम्युलेट करतात, सुखी ठेवतात, तेवढाच तुमचा संभोग व्यवस्थित होणार आहे. तर मित्रांनो, माझ्या शब्दाचं काही गैरअर्थ काढू नका. प्रत्येकजण ह्या गोष्टी संभोग करण्यासाठीच ज्यांनी लग्न केलेलं असतं. स्त्री पुरुषाची उत्पत्ती ही संभोगातून होत असते. आता आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, त्यामुळं आपण एकमेकाशी बिनधास्त बोलणं खूप गरजेचं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर पहिली गोष्ट चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण सहकार्य केल्याने माझ्या चॅनलची तेवढीच वाढ होईल. अनेक लोकांना ज्या समस्या आहेत त्यामधून अनेक लोक सुटले जातील व त्यांचं वैवाहिक जीवनही सुखी होईल. तर पुन्हा सांगतो मित्रांनो, लिंगामध्ये जर काय प्रॉब्लेम असेल तर मला जाऊन ये जरूर येऊन दाखवा. माझा दवाखाना दर रविवारी बंद असतो, सोमवार ते शनिवारपर्यंत रोज चालू असतो. जर आपल्याला काय समस्या असेल तर जरूर या, मला भेटा. रजा घेतो. नमस्कार.